हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेतच असाल. तर आता जवळच आलेत, म्हणजे गणपती बाप्पा येणार आहेत लवकरच आणि लवकरच आपल्याला तयारीसुद्धा सुरू करावी लागेल. तर मी खास हे स्पेशल ऑर्डर केलं होतं गणपती बाप्पांसाठी. तर मला हे रिसीव झालं आहे एका पेजकडून आणि ह्यांचं जे पेज आहे मी ते इंस्टाग्रामला मेन्शन करेल लवकरच. तर तुम्हाला हे तिथे पाहायला मिळेल की मला हे कोणाकडून आलं आहे. आणि खूप सुंदर सुंदर म्हणजे गणपती बाप्पांसाठी, म्हणजे तुम्हाला जर रांगोळी रोज काढायला जमत नसेल किंवा काही डेकोरेशन म्हणा, तर हे बघू शकता तुम्ही खाली, हे खाली दाखवा. तर हे खूप सुंदर असं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही दिवेसुद्धा लावू शकता आणि असंच देवाऱ्यासमोर पण ठेवू शकता किंवा खाली पण बघू शकता तुम्ही. एकदम जाड असं वुडन आहे आणि खूप सुंदर आहे. तुम्ही हे रांगोळी म्हणून दरवाजासमोर किंवा देवाऱ्यासमोर कुठेही असं पण यूज करू शकता. खूप छान आहे, मला आवडले. आणि सेकंड आहे हे जे गणपती बाप्पांच्या मागे किंवा तुम्ही असं पण डेकोरेट करू शकता. हे अशा पद्धतीने आले मला. तर हे खूप सुंदर आहे, खूप आवडले मला, मस्त आहे. तुम्हाला कसं वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मला तर फार आवडले. आणि ह्याचं जे डेकोरेशन आहे तुम्ही बघू शकता, ह्याच्यावरती जी डिझाईन आहे एकदम छान असं वर्क केलेलं आहे. त्यामध्ये खाली असे रोजेस आहेत छोटे छोटे.
पहिले पण आलं होतं आहे ना हे तुला?
हो, मला आधी पण आलं होतं.
हे काय इथे लावले देवाऱ्याला आम्ही.
आधी पण आलं होतं त्यांच्याकडून पण मला भरपूर सारे प्रोडक्ट्स आलेत आणि खूप छान छान क्वालिटी वाईज पण बेस्ट असतात. आणि हा पोलका काय म्हणतात ह्याला, पोलका पाऊच,
पटोला काय माहित, पैसे ठेवायला, नाव पण नाही माहिती आहे.
नाव मी विसरून गेले. बरं ठीक आहे. तुम्ही साडीवर, ड्रेसवर अगदी हँडवर्क केलं ह्याच्यावरती, तुम्ही बघू शकता खूप छान हँडवर्क केलं आहे मण्या मण्यांचं, खूप मस्त आहे. आणि हेवी म्हणजे थोडंसं हेवी आहे कारण की ह्याचे जे मण्या आहेत ते जड आहेत आणि जागा पण बघू शकता तुम्ही ह्याच्यात भरपूर आहे. आणि ह्याच्यावरती पूर्ण हँडवर्क केलेलं आहे. यामध्ये असे वेगवेगळे कलर्स पण आहेत त्यांच्याकडे. तर हे त्यांनी मला असं सुंदर असं पाठवून दिलंय, खूप सुंदर आहे. मग मीच विचारात पडलेले की मला हे कोणतं अचानक पार्सल आलंय, माझ्या सुद्धा लक्षात नव्हतं. तर गणपतीसाठी मी ऑर्डर केलं होतं. तर आता गणपती बाप्पा जवळ आलेत आणि आम्हाला सुद्धा तयारीला लागायचं आहे, है ना? कारण की भरपूर सारी तयारी गौराई गणपती असतात. तुमच्या पण घरी असतात का? आणि तुम्ही पण आम्हाला आयडिया देऊ शकता की यावेळेस आम्ही काय करू. मागच्या वेळेस आम्ही जेजुरी केली होती, ह्यावेळेस आम्ही नक्की काय करू?
का
म्हणजे तुम्ही आमच्या डोक्यात आहे एक प्लॅनिंग, म्हणजे मी मागच्या वेळेसच विचार केला की ह्यावेळेस आपण असं असं करू. तर तुमच्या पण डोक्यात काय असेल तर तुम्ही नक्कीच आम्हाला सांगू शकता कमेंटमध्ये. आणि तुम्हाला ऑर्डर करायचं असेल नक्कीच तुम्ही माझ्या इंस्टाग्राम पेजला अजून फॉलो नसेल केलं तर तिथे नक्की मला फॉलो करा. दिक्षा 1940 हे माझा ID आहे. आम्हाला दोघांना सुद्धा तिथे फॉलो करा. तुम्हाला नवनवीन काहीतरी म्हणजे वेगवेगळे प्रोडक्ट्स माझ्या पेजला येत असतात, तुम्हाला पाहायला भेटतील.
तर ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि हे प्रोडक्ट्स कसे वाटले ते सुद्धा नक्की सांगा कमेंटमध्ये. खूप सुंदर आहेत. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर लवकर तुम्ही ऑर्डर द्या, म्हणजे तुम्हाला गणपती बाप्पा येण्याआधीच तुम्हाला हे रिसीव्ह होतील आणि तुम्ही सुद्धा खूप सुंदर सुंदर असं डेकोरेशन करचाल. मला फार आवड आहे, म्हणजे आम्हाला दोघांना सुद्धा आवड आहे ह्या गोष्टीची. आमचं आधीपासूनच आत्ता चालू आहे, बघू आता आम्ही थोड्या दिवसात लागूच काही ना काहीतरी, कारण की खूप उशीर झाला की मागच्या वेळेस आम्ही जेजुरीच्या टायमिंगला आम्ही एक महिना आधी तयारीला लागलेलो <laughs> तेव्हा कुठं झालं होतं. तर आत्ता पण लवकरच लागावं लागेल. तर चला मग bye bye guys. आणि Order करायचं असेल तर इंस्टाग्रामच्या पेजला मी आता आज किंवा उद्यामध्ये मी टाकून देईल हे व्हिडिओ, तर तुम्हाला पाहायला भेटेल तिथे.
Bye bye.
चला बाय बाय.